महायज्ञ करा. गाईला घासभर अन्न दिल्यानं ऋषी यज्ञ होतं, कावळ्याला दिल्यानं पितृयज्ञाचं फळ मिळतं आणि रद्दी पेपरला तूप लावून पेटवणं त्याला देवयज्ञ म्हणतात. दोन तीन बोटात साखर मावेन मुंग्यांना देणं त्याला भूतयज्ञ म्हणतात आणि दिवसभरात चांगल्या व्यक्तीला भोजन देणं त्याला मनुष्ययज्ञ म्हणतात. म्हणून तुम्ही एवढे भाग्यवान आहात की अलीकडे मोठ्या प्रमाणात गाणगापूरला महाप्रसाद पंक्ती भोजन देण्याचं सत्र चालू झालेलं आहे. पिठापूरला झालेलं आहे, वाडीला झालेलं आहे. बारा महिने चोवीस तास जो अन्नदानात भाग घेईन त्याला पूर्ण पंचमहायज्ञ केल्याचं श्रेय मिळेल यात दुमत नाही. म्हणून दत्त महाराजांनी गाणगापूरला पाच घरं माधुकरी का मागायची हा विषय आपल्याला नवा नाही.